जालन्यातील कैलास बोराडे अमानुष मारहाण प्रकरणी आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. गंगाधर काळे, रामू काळे असं अटक केलेल्या आरोपींची नाव आहेत. आरोपी नवनाथ दौड अजूनही फरारच आहे. शिवरात्रीला गरम सळईनं चटके देण्यात आले होते. अनवामधील कैलास बोराडे अमानुष मारहाण प्रकरणी पारध पोलिसांनी आणखी दोन आरोपींना अटक केली आहे. तर कैलास बोराडे अमानुष मारहाण प्रकरणी आता दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश जाधव यांच्याकडून. गणेश, कैलास बोराडे अमानुष मारहाण प्रकरणी पोलिसांनी आणखी दोन आरोपींना अटक केली आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, निश्चितच अनवा येथील कैलास बोराडे यांना जे आहे अमानुष मारहाण प्रकरणी जे आहे पारध पोलिसांनी आणखी दोन आरोपींना अटक केलेली आहे. अनवा गावामध्ये ही सापळा रचून त्यांनी कारवाई केलेली आहे. गंगाधर काळे आणि रामू काळे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. ही घटना जी आहे शिवरात्रीच्या दिवशी लोखंडी रॉड गरम करून त्यांना कैलास बोराडे यांना चटके देण्यात आले होते. या प्रकरणी पारध पोलिसांमध्ये भागवतराम गौड याला सुरुवातीला पोलिसांनी अटक केली. मात्र यातील मुख्य आरोपी जे आहे ते नवनाथ दोड
निश्चित गणेश, त्यामुळे एकंदरीतच आता आरोपी नवनाथ दौड हा अजूनही फरार आहे पोलिसांकडून.
मात्र पोलिसांना.
सध्या या नवनाथ दौड याचा शोध हा घेतला जातोय. धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.